गांजा लीडर महिलेने पुण्यातून ऑनलाईन बुक केलेली उबर कॅब कार चालकास भारतनगर येथे हाॅल्टिंग चार्जेस देण्याचे कबूल करून थांबवली. त्यानंतर महिला बाहेर पडली असता मुंबई नाका पोलिसांच्या गस्ती पथकाने संशयावरून कारची तपासणी केली असता तिच्यात 4 लाख रुपयांचा 19 किलो गांजा मिळून आला. याबाबत महिलेसह इतर तिघांवर NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित महिलेचा शोध घेतला जात आहे. याबाबत अधिक माहिती अशी की किरण गोविंद धुमाळ, पुणे याला अटक करण्यात आलेल्या संशयित कार चालकाचे नाव आहे. मुंबई नाका पोलीस ठाण्याचे अंमलदार विजय म्हैसधुणे, भास्कर सदगीर यांना भारतनगर चौफुलीवर इर्टिका कार सोमवारी सकाळी बराच वेळापासून उभी असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांना कळवली. त्यांच्या निदर्शनाने गस्ती पथक व गुन्हे शोध पथकाने घटनास्थळी जात इर्टिका कारची MH 12 WR 5262 झडती घेतली असता कारमध्ये बॅगा आणि गोण्या आढळल्या. त्या उघडल्या असता त्यामध्ये गांजा असल्याचे निष्पन्न झाले. दरम्यान पोलिसांनी संशयित कार चालक धुमाडे यास ताब्यात घेत अटक केली. तसेच कार जप्त करीत 19.37 किलो गांजा जप्त करण्यात आला असून या प्रकरणी मुंबई नाका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख हे तपास करीत आहेत. संशयित महिलेसोबत बॅगेसह पोत्यांमध्ये असलेल्या सामानाची कोणतीही शहानिशा न केल्याने अनहॉल्टिंग चार्जच्या आमिषाला बळी पडल्याने कार चालक मात्र नाहक या गुन्ह्यात अडकला गेला आहे. संशयित पूजा संजय मिसाळ नावाच्या महिलेने ऑनलाईन पद्धतीने उबर ॲपवरून कार चालक धुमाळ यांची कार नाशिकला येण्यासाठी बुक केली होती. सोमवारी सकाळी 8च्या सुमारास ते भारतनगर चौफुलीवर पोहोचले. त्यावेळी संशयित महिला व तिच्या समवेत आणखी एक इसम यांनी कार चालकाला हॉल्टिंग चार्ज देण्याचे आमिष दाखवून थोड्या वेळात येतो म्हणून निघून गेले असे समोर आले आहे. त्यावरून पोलीस संशयित महिलेचा शोध घेत आहेत. तर हा गांजा कुठे नेला जात होता, तो वडाळा गावातील मुख्य सूत्रधाराकडे पोहोच करावायचा होता का, याचा तपास सुरू आहे.
आज सकाळी मुंबई नाका पोलीस स्टेशनचे महेश धुने अंमलदार, सदगीर आणि डीबीची टीम पेट्रोलिंग दरम्यानमध्ये एक गोपनीय बातमी मिळाल्यावरून भारतनगर चौफुलीवर एक उबेर याची एक एअरटिका कार, गाडी नंबर आहे MH 12 WR 5262.
तुम्हाला देतो ना मी, घ्या ना काढून.
ह्या गाडी एक संशय स्थितीमध्ये गोपनीय बातमी मिळाल्यावरून त्या गाडीची तपासणी केली असता सदर गाडीमध्ये 19.37 किलो गांजा मिळून आलेला आहे आणि गाडीचा चालक यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याप्रमाणे NDPS अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर चालू आहे.
चालकाचं नाव काय?
चालकाचं नाव आहे किरण गोविंद धुमाळ चालकाचं नाव आहे. त्याच्यासोबत एक महिला आणि एक पुरुष होते असं तिथं सांगण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे सविस्तर तपास करून त्याप्रमाणे
कुठले ह्या ज्या महिला होत्या इथं होत्या ते ह्या सगळ्याच्या बरोबर होत्या काही महिला त्या सगळ्या.
नाही, त्यांनी त्या एक महिला आणि एक पुरुष त्याच्यात त्यांनी ती गाडी करून आले होते असं त्याचं म्हणणं आहे.
हे सामान त्यांचं आहे की म्हणजे ऑनलाईन बुक केलं होतं नंतर मी टाकलं, कसं आहे?
त्याचं चालकाचं असं मत आहे किंवा त्या दोघांचं ते सामान आहे. तर तपासामध्ये बघू पुढे काय निष्पन्न होतं ते.
तर सामान कुठे घेऊन चालले होते सर?
किती किलो आहे साधारण?
माल कुठे घेऊन चालले होते?
माल घेऊन तो थांबलेला होता, बहुतेक कुणाला तरी डिलिव्हर करायचं असेल त्याला. त्याचा तपासामध्ये आपल्याला पुढे आपल्याला हे करता येईल. माल एकूण 19.37 किलो.
सर, ती महिला आणि पुरुष जो आहे ते फरार झाले का?
हा, ते निघून जाऊन याला सांगितलं होतं की तू त्या या ठिकाणी थांब भारतनगर चौफुलीवर आणि कोणीतरी तुझा माल डिलिव्हरी करायला येईल त्यावेळेस तू त्याला दे, म्हणून तो थांबलेला होता.
आणि हे कुठून आले काय?
आता तो तपासामध्ये आपण बघू पुढे काय आहे सगळं. पण गाडी नंबर MH 12 आहे.
पुण्यावरून नाशिकला येत होते का? का नाशिकहून पुण्याला चालले?
पुण्यावरूनच तो आला होता, पुण्यावरून नाशिकलाच आला होता.
रेकॉर्डवरच आहे का हा चालक?
नाही तर बघू आता दाखल केल्यानंतर पुढे तपास.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.